नमस्कार, Agri Tech महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात पुढच्या चोवीस तासांतील ताजा हवामान अंदाज. प्रथमतः बघूयात की हवामान तज्ज्ञ जे आहेत ते काय म्हणत आहेत. तर विविध हवामान तज्ज्ञ महाराष्ट्रातले जे आहेत त्यांच्या मताद्वारे दिनांक चौदा ते अठराच्या दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. यानंतर आपण आपलासुद्धा अंदाज देणार आहोत. त्यानंतर जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, राज्यात जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात आता जे आहे हवामान बदल, वातावरणीय बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे अचानक काही ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे फळबागांचं, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर या संदर्भातील आढावा घेतला पाहिजे. आचारसंहिता असली तरीसुद्धा शेतकऱ्यांना मदत पोहोचली गेली पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये आता अचानक अवकाळी पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला मिळत आहे अधूनमधून. तर आता पुढचे जे दोन ते तीन दिवस आहे यामध्ये सुद्धा वातावरण असेच राहणार आहे. खास करून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या भागामध्ये थोडी पावसाची स्थिती होती ती कायम आहे. यानंतर मराठा.